गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to the new vlog. तर आज आहे फ्रायडे आणि आज व्लॉग काढण्याचा तसा काही इरादा नव्हता, कारण सुट्टीचा दिवस नाही आहे हा. आम्ही जनरली व्लॉग करतो तो सॅटर्डे आणि संडेजला. तर आज रेशमी पण नाही आहे. आज व्लॉग करण्याचं कारण असं आहे का उद्या मी चाललो आहे बाहेर lonavala ला आमच्या ऑफिसच्या टीमसोबत. तर मी विचार केला की तिकडे खूप सारं स्कोप आहे शूट करण्यासाठी, तुम्हाला सगळ्यांना दाखवण्यासाठी की आम्ही कुठल्या जागेवरती चाललो आहोत आणि तिकडे काय काय मजा असणार आहे. तर मग त्याची तयारी आजपासून सुरुवात होईल. आज मी ॲक्च्युली आम्ही सगळे नवी mumbai ला उद्या भेटणार आहे आणि मी राहतो विरारला. तर इकडून नवी mumbai सकाळी 6 वाजता पोचायचं तर माझ्यासाठी थोडं हॅक्टिक जाईल. तर मग म्हणून मी विचार केला की मी आमच्या ऑफिसचे कलिग आहेत अरविंद भाऊ, मॅनेजर्स आहेत ते आमचे, तर मी त्यांच्याकडे आज रात्री जाणार आहे आणि मग त्यांच्याकडून रात्री आम्ही त्यांच्याकडे झोपून मग सकाळी उठून आम्ही जर्नी स्टार्ट करणार आहे lonavala साठी. मग तिकडे आम्ही कुठल्या स्टेमध्ये राहणार आहे, तो बंगलो जो आहे किंवा स्टे आहे जो कसा आहे आणि तिकडे काय काय फॅसिलिटीज आहेत आणि काय कॉस्टिंग होती ती सगळी मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि हा व्हिडिओ नक्की बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. निघायच्या आधी काम संपवायचं आहे, फ्रायडे आहे त्याच्यामुळे डेडलाईन जास्त आहेत. पटापट पटापट मला काम करायचं आहे आणि ते कसं कंप्लीट होणार आहे माहीत नाही. मला 7 वाजता इकडून निघायचं आहे, तेव्हा कुठं मी जाऊन कळव्याला ॲक्च्युली राहतात ते, तर मी त्यांच्याकडे ऑलमोस्ट 9, 9:15, 9:30पर्यंत पोचायचा माझा टार्गेट आहे. म्हणजे जेवून आम्ही नीट व्यवस्थित आराम करू आणि संध्याकाळी सकाळी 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 एकदम 5 वाजता उठायचं आहे, तर मग फ्रेश असू तेव्हा. तर माहीत नाही जे पिकनिक जी आहे किंवा ट्रिप आहे ही कशी होणार आहे आमची, तर बघूया, इंटरेस्टिंग तर आहे. आता वाजले दुपारी 1. मी बोललो की जेवण घेऊया, जेवण गरम करूया. करायला आलो, ठेवलं भात करण्यासाठी आणि गॅस गेलाय. टायमावर जातो, टायमावरती सिलेंडर संपला, आता बदली करावा लागणार. स्वॅग, असं कसं आहे रे आपलं नशीब? हा असं कसं आहे, काहीच नाही होत का? चला चेंज करूया आता पटापट.
ए, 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 ए. सिलेंडर काढला, मागे पाल होती. आमच्या दोघांची कबड्डी चालू होती. शेवटी तिचा खात्मा करावा लागला मला. आणि आता या सिलेंडरला ठेवूया बाबा, लावूया. पंखा का बंद ठेवलाय मी? घामाला खूप काम झालं आज. सिलेंडर झालं बदली करून. आता ॲक्च्युली मम्मी काल गुरुपौर्णिमा होती, त्यानिमित्ताने गेली होती रत्नागिरीला नाणीजला. तर मग ती तिकडून दर्शन करून आली आणि जाम थकलेली. तर ती बोलली की मला आता काही जमणार नाही. तर <laughs> आज वार आहे, शुक्रवार आहे, तर शुक्रवारी सहसा आमच्या घरी नॉनव्हेज असतं. तर ती बोलली की मला ऑमलेट करून दे, मी खालून पाव आणले. सहसा माझ्या हाताचे ऑमलेट माझ्या घरी सगळ्यांना आवडतात, रेशमीलासुद्धा माझ्या हाताचा ऑमलेट आवडतो. तर मग ती तयारी केली आहे, तुम्हाला दाखवतो काय काय आहे. तर सध्या आहे आपल्याकडे, मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, हा एक छोटा कांदा आहे जो <laughs> कालचा वाटतं उरलेला आहे, एक टमाटर आहे, ही कोथिंबीर आहे आणि थोड्याशा जेवढं तुम्हाला जमेल उद्या सकाळी त्रास नाही होणार तेवढ्या मिरच्या. मी आता हे कट करायला घेतो. माझी सायली जी माझी बहीण आहे ती आत्ता सध्या इकडे नाही आहे, गावी आहे. तर मग ती एकदम मी कांदा असा बारीक बारीक कापतो ना, तर मला बोलते तू गेल्या जन्मामध्ये शेवपुरीवाला होतास का, एवढा बारीक कांदा कापतोस? तर मग तुम्ही मला सांगा खरंच एवढा बारीक आहे का अशी उगाचच ती काम करायचं असतं म्हणून मला एवढं असं मस्का लावत असते ती. ए ए ए ए ए खाली आजा, खाली आजा, खाली आजा, शाबाश. कांदे वगैरे कापून सगळं झालं आहे, तयारी झाली. पण त्याआधी तुम्हाला दाखवतो फोडणीचा भात. एक नंबर झाला, एक नंबर. हा बघा, भारी दिसतं ना. आता ऑमलेट करूया पटापट पटापट. मस्त काम झालंय. मी ठेवलं होतं सगळं व्यवस्थित टाकलं, रेकॉर्डिंगला चालू करायला विसरलं, त्यामुळे आता सांगतोय परत. कांदा जो आपण कापला होता, टमाटर वगैरे सगळं कापलं होतं, ते सगळं मिक्स केलं व्यवस्थित, ह्याच्यात टाकलं थोडासा मसाला, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि हां तेवढंच. आता याला छानपैकी ढवळून मग फ्राय करायला ठेवू. चलो.
आपलं जेवण तयार झालेलं आहे. माझा अंडा, हा भात आणि हे 3 पाव. पट्टापट आपण आता जेवूया आणि नंतर पटापट काम संपवतो आणि निघायची तयारी करतो. आता आपली सगळी कामं झाली आहेत ऑलमोस्ट. आता 7 वाजत आले आहेत, मी उशीर झाला आहे मला निघायला. तर आता इकडून कळव्याला निघायचं आपल्याला आणि त्यानंतर मग सकाळी लवकर 5 वाजता वगैरे निघायचं आहे. ते तिकडे जाऊन ठरवू की किती वाजता निघायचं आणि काय निघायचं आहे. बॅग पॅक केली आहे. दाढी ॲक्च्युली वाढली होती, मला शेव करायचं होतं, पण आता तेवढा वेळ उरला नाही आहे. तर मी विचार करतो आहे नेक्स्ट विकेंडलाच करेन. आता पटापट निघूया आणि लवकरात लवकर कळव्याला पोचूया अरविंद भाऊकडे, कारण ते 9 वाजेपर्यंत तिकडे तरी पोचलं पाहिजे. त्यानंतर जेवण वगैरे मग झोपायचं आहे. सो हेक्टिक आहे प्रवास, करूया. संध्याकाळचे वाजले 7, पण तरी रात्र मला वाटत नाही होतंय असं. काय माहिती कधी होईल. टाईम सध्या दिवस जास्त आहे वाटतं. आत्ताशी दादर आले आणि नरेशभाई भेटलेले आहेत. पुढे अजून 2 जण भेटणार आहेत, तर टोटल आपण 4 जण आहोत. तर बघूया पुढचा प्रवास आहे अजून. ठाण्यावरून आता दादरला आहोत, दादरवरून आम्हाला ठाणे ट्रेन पकडायची आहे. तर रश मिळेल काय मिळेल काय आपल्याला सांगता येत नाही, बघूया कसं आहे. आलेले आहेत, आलेले आहेत सुरबहादर.
आइए आइए सर, ऑटो यहाँ पे है, ऑटो ही गाड़ी.
आइए आइए, कहाँ पे ऑटो? ओळख करून देतो आधी. हे अरविंद भाऊ ज्यांच्या घरी आपण चाललो आहोत. हे नरेश, हा पीपी कोण आहे?
Hero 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 Hiralal, hero Hiralal.
परप्रांतीय, आणि मी स्वप्नील. तर आता कुठे जायचे आपल्याला?
आपण पहिलं जाणार आहोत स्वागत म्हणून आपलं फेमस जे आहे जिथे अरबी आहे कळव्यातलं, आणि आपले संजीव खराटे यांचं फेमस फेवरेट तिकडे हे भेटतं अरबी तंदुरी म्हणून.
कळव्यातलं. ओके, हां, अच्छा,
आणि हां, बघूया आपला एक्सपिरियन्स कसा होतो.
बघूया. हां, ॲक्च्युली हे तर गेले आहेत, माझा एक्सपिरियन्स फर्स्ट टाईम आहे, तर बघूया कसं होणार आहे.
हां, पहिला आहे आणि माझी खात्री आहे की यांना नक्कीच आवडेल.
ओके, बघूया.
मित्रा, हा घड्याळ पाणी पितोय वाटतं.
हो.
हा, ह्याच्यावरून अजून 23:51 होत आहेत आणि माझ्या घड्याळात 12:04 होत आहेत.
थोडासा डिफरन्स.
ए गाड़ी तोड़ देगा. ए कहाँ जा रहा है? आइसक्रीम खिला रहा है. चलो.
आणि काय फालुदा?
हाँ, रोड क्रॉस नहीं नहीं अभी नहीं भाई, बहुत हो गया अभी.
नहीं नहीं नहीं,
क्या क्या खाया था अपन ने? अफगानी अफगानी तंदूरी, white tandoori, then tandoor roti, chicken handi, jeera rice, और बस हो गया.
अरबी तंदुरी, अरबी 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 अरबी.
उतने में हमको डबा लग गया है.
बाकी नहीं बोल सकते.
तेवढाच आम्हाला डबा लागलाय.
बाकी जो खाए थे बीप.
त्यान बीप, हां, बाकी सगळं खाल्लेलं ते बीप आहे. <laughs> त्यानंतर आता बघू, पोचू पटापट पटापट पोचायचंय, पण अजून येत नाही. 5 मिनिटं बोलणारे साहेब कुठे गेले? <laughs>
ते 5 मिनिटं चालणार नाही.
थोडासा और. आता फायनली रात्रीचे 12:30 वाजता आम्ही पोचलेलो आहे अरविंद भाऊच्या. नहीं, थोड़ा फंबल हो गया मेरे को. इधर से नहीं, इधर से नहीं, इधर से ही लाईट आते. तर आता रात्री 12:30 वाजता आम्ही आलेलो आहोत फायनली अरविंद भाऊच्या घरी.
जाने का वॉशरूम.
आता आम्ही झोपतोय, कारण सकाळी आम्हाला 4:30 वाजता उठायचं आहे. आत्ताचा 5ला उठायचं आहे.
5ला 5.
तर आजचा ब्लॉग मी इकडेच एंड करतोय. उद्या आपण भेटूया नवीन दिवसात, नवीन ठिकाणी, डायरेक्ट इकडून कुठे?
थंडा ना, थंडा ना,
lonavala डायरेक्ट. तर तुम्हाला तो व्लॉग खूप एन्जॉय होणार आहे.
सादा भी ठंडा.
आजच्या दिवसाची मी काही तसा खर्च झाला नाही, तर काही पॅकेज शेअर करायला, कारण आमच्या अरविंद भाऊचंच घर होता, तर स्टे आम्ही तिकडेच करतोय, तर काही जास्त आमचा खर्च झाला नाही.
हाँ, वो नहीं, उस पे रखा नहीं करते बिस्लरी का बॉटल देखो उधर सामने.
तर आम्ही बघू उद्याचा जो दिवस आहे, उद्याच्या दिवसामध्ये जेवढा काही खर्च होणार असेल आणि परवाच्या दिवसामध्ये पॅकेज सकट मी ठरवलं आहे की मी तुमच्यासोबत शेअर करेल, म्हणजे तुम्हाला पण ते कळेल. त्यासाठी तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.